स्नेह संमेलन वा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्या संपन्न पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुजन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागाचे स्नेह संमेलन व वा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा हुतात्मा स्मृती मंदिर येथे पार पडला या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सोलापूर माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते सरस्वती नटराज व श्री मार्कंडे महामुनींच्या प्रतिमेचे पूजनासह दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमटम विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली नागनाथ गंजी श्रीधर चिट्ट्याल संगीताताई इंदापुरे मधुकर कट्टा गणेश गुज्जा नागनाथ श्रीरामदास रमेश बोद्दुल अंबादास गज्जम श्रीनिवास इप्पाकाईल उपप्राचार्य अनिल निंबाळकर सौ भूमा पुल्ली कन्या प्रशाल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल उपप्राचार्य बाळकृष्ण गोटी पामूल बिटला प्रशालीच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल व माजी प्राचार्य मधुकर गवळी रोटेरियन धनश्री केळकर आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रशालेतील वर्षभरात झालेल्या विविध उपक्रमांचे अहवाल वाचन आणि विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या उत्तुंग यशाची माहिती दिली परवेक्षिका प्रणिता सामल यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला प्रमुख पाहुणे सचिन जगताप यांनी कुचन प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबाबत गौरवोद्गार काढले आणि विद्यार्थी हे देशाचे भावी सुजाण नागरिक बनावेत अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी बनण्यासाठी जिद्द आणि चिकाटी अंगी बाळगावी तसेच मोबाईल आणि टी व्ही यापासून दूर राहावे आणि विविध कला जोपासावेत असे मत व्यक्त केले कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास ख्यातम यांनी कुचन प्रशाला ही मातृशाखा असल्याने त्यातील होणारे सर्व शैक्षणिक घडामोडी या आदर्शवत असल्याचे सांगून कुचन प्रशालेच्या शैक्षणिक वाटचालीचे कौतुक केले पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये उच्च ध्येय ठेवून ते प्राप्त करण्यासाठी अविरत मेहनत करावी आणि येणाऱ्या प्रत्येक सक्षमपणे करा मत करावी असे व्यक्त करत पारितोषिक प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि स्नेह संमेलनात सहभागी कलाकारांसाठी शुभेच्छा दिल्या स्नेह संमेलनामध्ये सादर करण्यात आलेल्या तेलुगू मराठी आणि हिंदी भाषिक विविध गाण्यांवर कलाकार सादर केलेल्या नृत्याचे पालकांनी कौतुक केले, केले। सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता यांनी तर प्राप्त गुणवंत विद्यार्थी बसवराज यांनी केले तर आभार मधुकर धरम यांनी मानले स्नेह संमेलनाचे निवेदन संजीव बोरला रुपाली कवडे सपना मोरे आणि अविनाश दर यांनी केले या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले या प्रसंगी बहिणीच्या लग्नासाठी वडिलांनी साठवलेले पैसे आणि दागिने त्यांनी विकले आणि ते त्या इंटरव्ह्यू ला गेले दुर्दैवानं त्या इंटरव्ह्यू मध्ये ते अयशस्वी ठरले नापास झाले आता परत कोणत्या तोंडानं तोंड दाखवू घरी सगळे पैसे खर्च झाले आता जायला पण पैसे नाही म्हणून हा तरुण ऋषिकेशच्या गंग्याच्या काठावर आत्महत्या करण्याचा विचार करत होता त्या ठिकाणी शिवानंद नावाचे महाराज होते त्यांनी तत्क्षणी ओळखले की याच्या मनाची काहीतरी आहे त्यांनी एका घेऊन आले विचारपूस केली त्याला खायला गाव घातलं पाच सहा दिवस स्वतः ठेवलं आणि एकच गोष्ट सांगितली की तू आता या क्षणी अयशस्वी ठरलाय त्याचा अर्थ असा आहे की देवानं नियतीनं याच्यापेक्षाही मोठं कार्य तुचा करून करण्याची योजना केलेली आहे तू हातब होऊ नको तुझे प्रयत्न सुरू ठेव